नमस्कार, KPR Times या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्व बकासूर प्रेमी आणि बैलगाडा शौकीनांचं हे मनापासून स्वागत आहे. टायटल म्हणजे थंबनेल तुम्ही सर्व बैलगाडा प्रेमींनी आणि बकासूर प्रेमींनी आणि mohilshetdhumal फॅन्सने पाहितलं असेल. त्या थंबनेलमध्ये mohilshetdhumal यांची स्फोटक मुलाखत असा उल्लेख आहे. हो मित्रांनो, कारण की काही दिवसांपूर्वी mohilshetdhumal यांनी एका प्रसिद्ध यूट्यूब चॅनलला ही स्फोटक मुलाखत दिलेली आहे. त्यामध्ये mohilshetdhumal यांना त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे विचारण्यात आलं की येणाऱ्या काळामध्ये बकासूरचं नियोजन कसं असेल, कारण की बकासूर बऱ्याच वर्षापासून धावत आहे. काही केलं तरी बकासूर हा सजीव प्राणी, कालांतराने तो म्हातारा होईल, असं त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून यूट्यूब चॅनल्सने बकासूर प्रेमी म्हणजे mohilshetdhumal यांना विचारलं, मग त्यावर तुम्ही नेमकं काय करणार? त्यावेळेस mohilshetdhumal म्हणाले की ज्यावेळेस असा प्रसंग येईल त्यावेळेस बकासूरची सेवा पहिल्यापेक्षा चांगली ही मी करेन, बकासूरचं नियोजन हे परफेक्ट करेन. ज्या मैदानामध्ये बकासूरला धावायचं आहे त्याच मैदानामध्ये बकासूरला हे मी घेऊन जाईल, ठराविक मैदानच बकासूरसाठी हे राहतील, असं mohilshetdhumal यांच्या वतीनं हे सांगण्यात आलं. त्यावेळेस mohilshetdhumal हे मोठ्या प्रमाणामध्ये भावूक झालेले हे आपण यूट्यूब त्या चॅनलवरती पाहिलं होतं. असंख्य प्रश्न असे त्या चॅनल्सने mohilshetdhumal यांना विचारले. mohilshetdhumal यांना विचारले की अनेक वेळेस बकासूर मोठ्या मैदानामध्ये हा जखमी झाला, त्याच्या पायाला लागले. त्यावेळेस mohilshetdhumal यांनी प्रतिक्रिया दिली की ज्या ज्या वेळेस बकासूर हा जखमी झाला त्या त्यावेळेस मी उपाशीपोटी झोपलेलो आहे, कारण की बकासूर हा माझ्या घरातील सदस्य, त्यामुळे तो जखमी झाल्यानंतर मला हे जेवण जात नाही, कोणत्याही गोष्टीमध्ये मन लागत नाही, असं mohilshetdhumal यांच्या.